रात्रीच्या अख्खे अडीच तीन तास ट्रेकिंग करून आपल्या महाराजांच्या महाराष्ट्रातलं नंबर एकचं शिखर म्हणजेच कळसुबाई शिखर इथं येऊन पोहोचलो होतो. तुम्ही जर याच्या आधी जर पार्ट वन आणि पार्ट टू बघितलं नसेल तर तो आहे ना आपल्या आयडी जाऊन आहे ना लवकर बघून या. रविवारी ना एवढी गर्दी असते, त्यामुळे आम्ही ना गुरुवारी यायचा प्लॅन केला. प्लॅन असा केला का गुरुवारी जास्त कोणी यायचं नाही, त्यामुळे गडावर आहे ना जास्त गर्दी नसेल. त्या इथे येऊन विषय असा झाला, सगळ्यांनी ना आमसारखाच विचार करून सगळेजण गुरुवारी आले. म्हणलं थोडेच येतील, पण इथे येऊन आहे ना मोक्कार गर्दी झाली. झाला मग आता घोटाळा. पण जाऊ दे आता, सगळे आपल्यासारखे ना एन्जॉय करायला आले. मग मस्तपैकी देवींचं दर्शन करून घेतलं. इथं मेन आम्हाला सकाळचा सूर्यराईज बघायचा होता, पण तो मेन दुकानमुळे सूर्यराईज झालाच नाही वर. मनाला थोडं वाईट वाटलं, पण मनावर दगड ठेवून आम्ही आता परत निघालो होतो. इस टाइम नाही देखने को मिला, पर अगले टाइम है ना फिर से आएंगे. तसं पाहिलं ना आता दिवसामध्ये ना सनराईज बघायला भेटत नाही. वातावरण थोडं चांगलं होतं, त्यामुळे आम्ही ना आज निघालो होतो. गडावरून थोडं काय खाली आलो तर आम्हाला लगेच ना सनराईज पण दिसला. पण त्या टायमिंगला ना आम्ही नेमकी गड उतरून ना नेमकी खाली आलो होतो. आम्ही ना मेन तिघ जण आलो होतो, ते पण एका बुलेटवर. सहा महिन्यापूर्वी यांची आणि माझी ओळख झाली होती आणि आज डायरेक्ट नाही माझ्या काळजात तुकडे बनून गेले असं म्हणलं तरी काही हरकत नाही. आठ तासानंतर ना अख्खं धुकं निघून चाललं होतं आणि धुकं ना ज्यावेळेस जात होतं ना त्यावेळेस एकदम भारी नजारा बघायला भेटत होता. आणि हा नजारा आहे ना जसा मी डोळ्यांनी बघितलाय ना तसं तुम्ही मोबाईल मध्ये फील नाही घेऊ शकत, त्याच्यासाठी ना तुम्हाला इथंच यावं लागेल. मग ते तुम्ही आता कधी येताय तुम्ही मला ते कमेंट करून नक्की सांगा. वारं जास्त होतं, त्यामुळे आम्ही खाली येऊन आहे ना दुकानामध्ये कॉफी बनवत होतो आणि गडाहून जे लोक खाली चालले होते ना त्यांना वाटत होतं यांचं आहे ना कॉफीचं दुकान. आणि त्यात भावानं ना ह्या पायरीवर आहे ना लय अवघडीवर चढायचं, त्यामुळे तुम्ही जरा सांभाळून चालत जा. अख्ख्या ना दीड तासानंतर आम्ही आता गड उतरून खाली आलो होतो. खाली उतरून आल्यानंतर इतका आनंद होत होता ना, डायरेक्ट गगनातच मावत नव्हता. दादा आता आहे ना पुढचा ट्रेक कुठं करू ते तुम्ही मला ना कमेंट करून सांगा बरं का.